नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आता बंद झालेली आहे. अर्थात येणारा नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील सहाव्या हप्त्याचं वितरण आता लाभार्थी सर्व जेवढे पण सहासष्ट लाख ब्याण्णव हजार शेतकरी त्यांच्या अकाउंटमध्ये तिथे ते आता ते होणार नाही. त्याचबरोबर ही योजना आता परमनंटली इथे बंद करण्यात आलेली होती. ही योजना जे की तत्कालीन मुख्यमंत्री जे की एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जे की पी एम किसानच्या धर्तीवरती सुरू करण्यात आलेली होती आणि अद्याप आतापर्यंत नमो शेतकरी योजनेसाठी पात्र शेतकऱ्यांची लिस्ट म्हणून नव्या याद्यांच्यानुसार जे की सहासष्ट लाख ब्याण्णव हजार एवढे शेतकरी ते पात्र आता सदस्य होते आणि ही योजना आता अखेर फायनली आता बंद झालेली आहे. कारण की शेतकरी अशा न्यूज समोर येऊ लागलेल्या आहे आणि बऱ्याच न्यूज तर येऊच लागलेले आहे, परंतु शेतकऱ्यांच्या विविध तालुक्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या ह्याच कॉमेंट्स आता सोशल मीडियावरती दिस बघायला दिसून येऊ लागले की आता ही योजना परमनंटली ते बंद झालेली आहे. नेमकं याचं काय सत्य मित्रांनो, नेमकं ही माहिती ही न्यूज आता खरी आहे की खोटी हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात इथे जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ अत्यंत इन्फॉर्मेटिव्ह सर्व शेतकऱ्यांसाठी नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा. त्या अगोदर चॅनलवरती मात्र नवीन आले असाल तर चॅनलला देखील इथे नक्कीच सबस्क्राईब करून घ्या शेतकऱ्यांनो, कारण की हा व्हिडिओ आपण याच्यासाठी इथे क्रिएट करू लागला आहे कारण की विचार केला असता तर नमो शेतकरी सन्मान योजनेचा जे की मागील पाचव्या हप्त्याचं वितरण जे की बीडमधील परळी ह्या तालुक्यात झालेलं होतं शेतकरी म्हणून, जे की एका कृषी महोत्सवामध्ये हे वितरण जे की पाचव्या हप्त्याचं झालं होतं. जवळपास ती तारीख जी होती ती होती पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, म्हणजेच की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी तब्बल जे की चार महिन्यांचा कालावधी आता नमो शेतकरीच्या पाचव्या हप्त्याला वितरण होण्यास उलटून गेलेलं आहे आणि अद्यापही जे की सहाव्या हप्त्याचं अपडेट आपल्याला समोर येताना दिसून येऊ लागलं. म्हणून राज्यातील विविध तालुक्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांची याच कॉमेंट्स आहे आणि काही न्यूज आर्टिकलच्या देखील हीच माहिती आहे की नमो शेतकरी योजना अखेर आता फायनली बंद झाली. तर काय माहिती याच्या संदर्भात जाणून घ्या, नेमकं शासनाचे काही ऑफिशियल अकाउंट सोडून याच्या संदर्भात काही माहिती येईल का? तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी फायनली सांगू शकतो की नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही बंद झालेली नाही, ही चालू आहे. फक्त याचे काही कारणामुळे येणारा जो सहावा हप्ता आहे ते अद्याप राज्य शासनाच्या माध्यमातून वितरण झाला नाही. याचं कारण तुम्हाला सांगू शकतो, याचं कारण आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, कारण की यांनी फेब्रुवारी महिन्याचा देखील हप्ता लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये वितरण केला आणि आता मागील जे की बारा तेरा मार्च दरम्यान जे की मार्च महिन्याचा देखील हप्ता लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये वितरण केला. तर काही ना काही शेतकरी बांधवांनो याच्या संदर्भात जे निधीची तरतूद राज्य शासनाने केलेली आहे त्याचमुळे जे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत येणारा सहावा हप्ता अद्यापही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तिथे वितरण झालं नाही. तर हा हप्ता कधीपर्यंत वितरण होऊ शकतो या संबंधीची तुम्हाला मी पूर्णतः डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे शेतकऱ्यांनो. तर नक्कीच तुम्हाला सांगू शकतो की हा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये तिथं सर्वांच्याच वितरण होणार आहे. एवढे पण राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी तर त्यांच्या सर्व लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये हप्ता वितरण होणार आहे आणि त्यांच्यासाठी ही देखील एक खुशखबर आणि आनंदाची न्यूज आहे. जसं की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून ही देखील माहिती सांगण्यात आलेली आहे. मागील गेल्या काही दिवसामध्ये जे की पी एम किसानचे जेवढ्या पण शेतकऱ्यांना अद्याप काही हप्त्यांचं वितरण जे की मागील पंधरा सोळा सतरा या हप्त्यांचं वितरण त्यांच्या अकाउंटमध्ये झालं नव्हतं, तर एकोणीस हप्त्यापर्यंत ते सर्व ते पी एम किसानचं देखील होणार आहे. आणि तसेच त्याचप्रमाणे जे की नमो शेतकरीचे देखील चौथ्या पाचव्या हप्त्याचं ज्यांच्या अकाउंटमध्ये अद्यापपर्यंत वितरण झालं नव्हतं तर त्यांचं पण नवीन रजिस्ट्रेशन असो किंवा ज्यांचं अद्यापपर्यंत रखडलेले हप्ते ते देखील ह्या येणाऱ्या हप्त्याबरोबर आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते सर्व काही हप्ते तिथे वितरण होणार आहे, अशी माहिती जे की स्वतः कृषी मंत्री जे की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी पत्रकारांशी बोलत असताना तिथे दिलेली आहे. तर हे शेतकरी हे हे कधीच धरू नका की नमो शेतकरी ही योजना बंद केलेली आहे, कारण की तुम्हाला सांगू शकतो की या योजनेचं मुख्य उद्दिष्ट होतं की राज्यातील शेतकऱ्यांना एक आर्थिक सहाय्य देणे, कारण की त्या जी आरच्या माध्यमातून हीच माहिती देण्यात आलेली आहे, कारण की पी एम किसानच्या धर्तीवरती सुरू करण्यात आलेली ही योजना आहे. आता येणारा हप्ता जे की सहावा हप्ता कधी येणार या संबंधित तुम्हाला माहिती सांगू शकतो. तसे तर ऑलरेडी आपण ह्या संदर्भात संपूर्ण काही डिटेलमध्ये माहिती मागील व्हिडिओमध्ये सांगितली होती, परंतु ज्या शेतकऱ्यांना भर भरपूर शेतकऱ्यांनी काही निगेटिव्ह कमेंट्स केल्या होत्या की तुम्ही चुकीची माहिती देता आणि आता जे की नमो शेतकरी योजना बंद झाली, तर असं काहीच नाही शेतकऱ्यांनो, नमो शेतकरी योजना चालू आहे. फक्त तुम्हाला सांगू शकतो की आता मार्च तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकरी बांधवांनो जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राहिलेला सव्वा म्हणजेच की येणारा सव्वा हप्ता तिथे तुमच्या अकाउंटमध्ये वितरण होणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना चौथा हप्ता भेटला नाही, पाचवा हप्ता भेटला नाही, त्याही देखील शेतकऱ्यांना तो हप्ता तिथे भेटणार आहे. परंतु त्याच्यासाठी त्यांचं सर्व काही स्टेटस तिथे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, जसं की लँड सेटिंग, आधार सेटिंग आणि ई के वाय सी. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की आता तुमचं जे की ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन असणं देखील गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला लागतं ते म्हणजेच की farmer unique I D card, म्हणजे अर्थात शेतकरी विशिष्ट ओळखपत्र. शेतकरी हे सर्व काही डॉक्युमेंट्स तुमचे तिथे अपडेट असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला येणारा हा हप्ता भेटेल. आणि नमो शेतकरी योजना बंद नाही झाली, चालूच आहे. तर व्हिडिओमध्ये माहिती इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळा का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.